आजची भाजी आहे ना ती माझ्या घरच्या पद्धतीची आहे. एक मसाला तयार करून आजची आपण भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण सुक्या काजूची आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे काजू घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मोठा एक बटाटा घातलेला आहे. तुम्हाला जेवढी भाजी करायची असेल ना तेवढे काजू घ्यायचे. आणि हे काजू आहेत ना ते मी एक तासभर असे भिजवून घेतलेले आहेत. एका काजूचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापलं ना की एक कांदा घालायचा. कांदा ना चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा तुम्ही चांगला भाजलात ना तर भाजी गोड होत नाही आणि कांदा कच्चा राहिला ना तर भाजी मग गोडच होते. कांद्याला असं साईडला करायचं. चार चमचे खोबरं घालायचं आणि कांद्याबरोबरच आपल्याला भाजून घ्यायचे आणि अर्ध भाजत आलं ना की मिक्स करायचं आणि कांदा आणि खोबरं दोन्ही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. पाच पाकळ्या लसूणच्या घालायच्या. आपलं कांदा खोबरं चांगलं खरपूस असं भाजून झालेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी देठासकट कोथिंबीर घालायची, थोडं आलं घालायचं, छोटा एक चमचा धना पावडर, किचन किंग मसाला आहे, तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला घातलात ना तरी चालेल. याला मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. भाजी बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं ना की दोन तीन कढीपत्त्याची पानं चुरून घालायची. छोटा एक कांदा, पाव चमचा हिंग. कांदा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपला नरम पडला त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटो आपला नरम पडलेला आहे, त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं. अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरचा लाल मसाला, थोडेसे कोथिंबीरचे देठ आणि याला परतून घ्यायचं. हे काजूनी बटाटे घालायचे. हे काजू आहेत ते मी चांगले परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक वाटीभर असं पाणी घालायचं आहे, पण मिक्सरचं भांडं धुवून घालायचं. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं आणि थोडी उकळी काढून घ्यायची, म्हणजे मीठ आहे ना सर्व भाजीला चांगलं व्यवस्थित असं लागतं. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅस मोठा करून तीन शिट्या काढून घ्यायच्या. झटपट अशी कुकरमध्ये भाजी तयार झाली. कोथिंबीर घालायची. बघू शकता तुम्ही काजू आणि बटाट्याची भाजी झाली आहे ती. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडली तर लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.